ओतूर ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर एक युवक 26 जानेवारीपासून उपोषणाला बसलेले होते. आज त्यांचं उपोषण सुटलेलं आहे. उपोषणाला नेमकं का बसले, आता उपोषण का सोडलं, त्यांच्या कुठल्या मागण्या मार्गी लागल्या, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही उपोषणाला नेमके का बसले होते?
विषय असा आहे की गेले बरेच वर्षापासून हे मच्छी व्यावसायिक आमच्या दुकानाच्या समोर किंवा वास्तूच्या समोर हा बेकायदेशीर
तुमच्या घराच्या समोर तर जागा कोणाची होती?
रस्त्यावरती, रस्त्याच्या मधोमध काय जो ग्रामपंचायतीचा जुना ग्रामपंचायतीचा जुना डोमेवाडी रस्ता आहे, या रस्त्याच्या मधोमध हे बसले होते व्यावसायिक.
रस्ता कोणाचा आहे?
यांना कुठेतरी कायदेशीर जागेत स्थलांतरित करण्याबाबत मी त्यांना अर्ज केले होते.
म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी बसले होते का तुमच्या प्रॉब्लेमसाठी बसले होते?
त्यांना स्थलांतरित करून ती जागा रस्ता रहदारीसाठी खुला करण्यासाठी अनेक वर्षापासून माझा संघर्ष चालू आहे. पण कुठलीही पर्याय, कुठलाही याच्यावर निर्णय सगळं झालेलं आहे की जेणेकरून ग्रामसभेचा ठराव झाला आहे स्थलांतरित करण्याचा.
किती वर्षापासून?
गेले 15 वर्षापासून ते तिथं आहेत आणि ग्रामसभे ते जवळजवळ 7-8 जण आहेत.
किती लोक बसतात? ती कुठली लोक आहेत?
ते गावातलेच आहेत, भुईगल्लीतले, ओतूरचेच आहेत, ओतूरचे स्थानिकच आहेत, सगळे स्थानिकच आहेत, सगळे इथं त्यांच्या प्रॉपर्टी आहेत, बलाढ्य लोक आहेत, असं काय नाही.
म्हणजे ओतूरचेच आहेत. उपोषण करणे ओतूरचेच आणि जे बसले तेही ओतूरचेच. ती लोक बसल्यामुळे तुम्हाला नेमकी अडचण काय होती?
त्यांचे मांस म्हणजे ते रस्त्यावरती भर चौकामध्ये रस्त्याच्या मधोमध रहदारीच्या ठिकाणी ते उघड्यावरती मांस मच्छीचे तुकडे,
रहदारीला अडथळा येत होता.
रहदारीला अडथळा, परत वातावरण दूषित करतात, दुर्गंधी वगैरे, अस्वच्छता याच्यामुळे आणि रक्ताचं पाणी वगैरे. आम्ही सगळे माळकरी व्यक्ती, आमचं सगळं कुटुंब माळकरी आहे. त्याच्यामध्ये काय होतंय ते मांस मच्छीचे तुकडे पार वरच्या घरापर्यंत, घराच्या पुढे, दुकानाच्या पुढे, म्हणजे माझं एकाच ठिकाणी सगळं काय वर खाली राहतो मी सगळं तिथं.
तुमच्या घराच्या पुढे बसले होते? तुमच्या घराच्या पुढे बसले होते का दुकानाच्या पुढे बसले होते? ग्रामपंचायत दाद देत नव्हती.
ग्रामपंचायत जात देत नव्हती. एक ग्रामसभेचा ठराव झाला 2022 साली. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर आम्हाला आश्वासन दिले गेले की त्याच्या अगोदर मी उपोषणाला बसलो, त्यावेळेस पण आम्हाला आश्वासन दिले की आम्ही त्यांना स्थलांतरित करतो. त्याच्या अगोदर BDO साहेबांनी पण त्यांना
तुम्हाला आश्वासन कोणी कोणी दिलं होतं आतापर्यंत?
ग्रामपंचायतीने, ग्रामपंचायत प्रशासनाने, नाही नाही ग्रामपंचायत प्रशासनाने त्यावेळेस गीताताई पानसरे होते.
अहो त्यावेळेस सरपंच वेगवेगळे असतील ना? कोण होतं प्रशासन? ग्रामसेवक कोण होतं? अच्छा,
हां, आणि वनगरे साहेबच होते.
मग गीताताई पानसरे या सरपंच होत्या.
हां, सरपंचच होते. त्यांनीच आश्वासन दिलं होतं सगळ्यांच्या वतीने. आणि त्याच्यानंतर
म्हणजे गीता पानसरेंनी आश्वासन पाळलं नाही.
नाही नाही त्यांनी पाळलेलं नाही आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारी दवाखान्याला एकमात्र रस्ता म्हणजे आज हा जुना डोमेवाडी रस्ता. त्या रस्त्यावरती यांचं अतिक्रमण, तिथून कशा प्रकारे ती ॲम्ब्युलन्स काढतात त्यांचं त्यांनाच माहिती. त्यांनी पण आपलं प्रशासनाला नोटिसा काढल्या की जेणेकरून स्थलांतरित करा, आम्हाला त्रास होतोय. पण याच्यात काय नक्की प्रॉब्लेम काय हे सगळ्यांना माहिती आहे, त्याला सांगण्याची गरज नाही. सरकारी दवाखान्याचा आहे नोटीस आहे स्थलांतरित करण्यासाठी, त्याच्यानंतर ग्रामसभेचा ठराव आहे, स्वतः ग्रामपंचायतीने त्यांना हटवण्यासाठी 2-2 नोटिसा काढल्यात. तुम्ही तुम्हाला जागा दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन व्यवसाय करा.
त्यांना पर्यायी जागा कुठे दिली?
पर्यायी जागा आहे बघा, हे ग्रामसभेच्या ठरावामध्ये जुन्या चावडीच्या जवळ आहे ना ग्रामपंचायतीची जागा आहे, तिकडे आता कसं होतं, जे मार्केटमधले जागा आहे ती सोडून थोडंसं साईडला म्हणजे तसं नाही म्हणता यायचं, कारण ती गावठाणाच्या हद्दीतच आहे.
मग तिकडे ते का बसत नाहीत?
फक्त कसं चौक सोडून कसं दोन साईडला जाणं कितपत व्यवसायाच्या दृष्टीने थोडंसं हे होतं त्यांना, त्यामुळे ते म्हणतात की जेणेकरून आम्हाला तिकडं कोणी जी चौकातली जागा सोडायची आणि तिकडे थोडंसं साईडला जाऊन मग व्यवसाय करायचा, ते त्यांना योग्य वाटत नाही, ते रस्त्यावरतीच बसतात. आता त्यांचं त्यांना माहिती काय काय करायचं काय नाही. हां,
आज तुमच्या उपोषणाचा तिसरा दिवस, चौथा दिवस, सॉरी, चौथ्या दिवशी तुम्हाला यश आलं.
चौथा दिवस. ओके ओके.
नेमकं काय ठरलं, तुम्हाला काय लेखी दिलं?
मला असं ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतीनी आणि काही सगळ्यांच्या म्हणजे तुमच्यासारखे सगळ्यांच्या पत्रकार साहेबांच्या वतीने मला असं सांगण्यात आलं की एक वर्षभरामध्ये आम्ही ती जागा नाही नाही त्यांनी पण सगळ्यांनी मध्येच ती सांगितलं, सगळ्यांशी चर्चा करून त्याच्यातून एक मोठी एक हे काढलं, पर्याय काढला का जेणेकरून सगळ्यांच्या मिळून आम्ही एक वर्षभरामध्ये जागा उपलब्ध करतो.
पत्रकारांनी काय सांगितलं?
त्याच्यानंतर कुठंतरी कायदेशीर जागेमध्ये त्यांचं स्थलांतरित सर्व सोयी करून बंदिस्त ठिकाणी असे ते व्यवसाय व्यवस्थित त्यांना मार्केट तयार करून दिलं जाईल. अशा प्रकारे ना आम्ही हां
कालपर्यंत चर्चा अशी सुरू होती की 6 महिन्याच्या आत आम्ही पर्याय व्यवस्था करतो.
नाही
आज तुम्ही वर्षापर्यंत गेलात.
आता त्यांचं काय होतं माहिती आहे, त्यांचे ते त्यांच्यामध्ये चर्चेत भरपूर काय फरक फरक होत चाललेत. काय काय म्हणतात
नाही, कालपर्यंत तुम्ही असं म्हणत होता किमान 6 महिन्याच्या आतमध्ये पर्याय व्यवस्था केली पाहिजे. आज तुम्ही अजून 6 महिने त्यांना वाढवून दिले.
नाही नाही आता त्यांची मागणी होती, आपण फक्त आपणच म्हणत होतो 6 महिने, पण त्यांची तर अपेक्षा नव्हती, त्यांची तयारी नव्हती आणि त्यांची आजही म्हणजे तशी आजही पण मग ही द्यायची तयारी नव्हती.
त्यांची तयारी नव्हती.
काय एक वर्षाचा कालावधीमध्ये आता दिलेला आहे आपल्याला, पण ती हे सुद्धा द्यायची तयारी नव्हती.
आता लेखी काय दिले?
त्यांच्यावर थोडंसं बर्डन आल्यासारखं मला वाटतंय की जेणेकरून ग्रामस्थांनी दिलेलं की तुम्ही ना याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. एक अपंग व्यक्ती आहे, मी एक अपंग व्यक्ती, ऐका ना, मी एक अपंग व्यक्ती आहे, माझी जेवढी हाईट आहे ते 6 फुटाची, तेवढ्या माझ्या ओपन सर्जरी झालेल्या आहेत.
नाही, मग ग्रामपंचायत तुमच्यावर काय मेहरबानी करते का?
माझा एक हात पॅरालाइज आहे, हां, त्याच्यानंतर BP शुगरचा मी पेशंट आहे. त्यामुळे त्यांनी थोडंसं कुठेतरी विचार केला असेल आणि सगळ्या ग्रामस्थांनी मिळून त्यांना थोडंसं समजून सांगून याच्यावर कुठेतरी निर्णय घेतला असेल असं मला वाटतं.
त्यांनी जे आता लेखी दिलं याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
हां ठीक आहे, त्यांचं एक वर्षामध्ये त्यांनी जर जर त्यांची सोय केली, जाऊ दे, आता एवढे वर्ष सहन केलं आहे, आता एक वर्षभरासाठी आणि आपली जशी त्यांनी आहे ना आज कबूल केलं आहे की जेणेकरून आम्ही आहे ना तुमच्या पुढली जी 30-35 फुटाची जागा आहे, दोन्हीची गाळे किंवा त्याच्यानंतर माझा एक गेट आहे, त्या गेट पुढली जागा आम्ही आत्ताच्या आत्ता ताबडतोब आणि ती काय ती टपरीमध्ये ठेवलेली आहे ती पण लगेचच्या लगेच काढून घेतो आम्ही आणि त्यातल्या तुमची 35-40 फुटाची जागा पण मोकळी करून देतो. बाकीच्या ठिकाणी ते आहेत ना एक वर्षभराच्या आत आम्ही त्यांची सोय करून आणि त्यांना तिथून स्थलांतरित करतो.
उपोषण सुरू असताना तुम्हाला कोण कोण येऊन भेटलं?
सर्वच आले होते, म्हणजे असं प्रशासकीय अधिकारी नव्हते, पण आपले हे सगळे
गावचे पुढारी कोण कोण होतं?
गावचे पुढारी होते. आता कोण?
नाव माहीत नाही?
दिलीप शेठ.
नाही, तुम्हाला नाव माहिती आहेत का? म्हणजे पाठिंबा कोणाचा होता आणि उपोषण सुटलं पाहिजे हा आग्रह कोणाचा होता?
आता कसं होतंय माहिती आहे का, याच्यामध्ये सगळ्यांनाच वाटत होतं का उपोषण कुठेतरी सुटावं, कुठेतरी याच्यातून मार्ग निघावा. पण आता याच्यामध्ये बरेचसे सगळेच जवळजवळ सगळेच पुढारी होते.
चार दोन नावं.
चार जण म्हणजे आमचेच नाना आहेत गंगाराम बुवा डुंबरे तसेच हा महाराज, आणि त्याच्यानंतर दिलीप शेठ डुंबरे पण आले होते काल, त्याच्यानंतर मोहित शेठ पण आले होते काल, संचित फापाळे, गोरख फापाळे, आमचे असे बरेचसे सगळेच आले होते.
महाराज.
जसं म्हणायला गेलं तर पाटील साहेब.
मग आता पंचायतीनं तुम्हाला जे लेखी दिलंय याच्यावर तुम्ही समाधानी आहात? वर्षभरामध्ये जर पंचायतीने मार्ग काढला नाही तर पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका म्हणजे मी तहसील कार्यालयासमोर परत उपोषणाला बसेल. जर याच्यावर पर्याय निघाला नाही, याच्यावरती सगळ्यांनी जबाबदारी घेतली नाही, तर पुढल्या वेळेस आहे ना मी जोपर्यंत जेव्हा आहे तोपर्यंत मी आहे ना तहसील कचेरीच्या समोर काय सगळं पत्रव्यवहार कायदेशीर सगळा पत्रव्यवहार करून मी त्या ठिकाणी आहे ना उपोषणासाठी बसेल. आणि जोपर्यंत त्यानंतर जोपर्यंत ते हटत नाही तोपर्यंत मी त्या ठिकाणावरून मग उठणारच नाही, मग काही होऊ तिकडे काय.
तुमच्या अगोदर हाच विषय घेऊन, तुमचा विषय हा घेऊन याच्या अगोदर तानाजी तांबे यांनी सुद्धा या विषयावर वाचा फोडलेली होती.
ओके,
ते या संदर्भामध्ये तुम्हाला काय भेटले, त्यांनी काही मध्यस्थी केली,
आजच्या डेटला तर ते आले नाही, काय ते मला भेटायला आले, दुर्लक्ष केलं थोडंसं, त्यांची तब्येत नाही बरोबर असं त्यांच्याकडून काय असं ऐकायला आलं.
त्यांचं दुर्लक्ष झालं? अच्छा, ते आजारी आहे, ठीक आहे. हर्षद भाऊ, तुम्ही काय सांगाल, आता पंचायतीने जे लेखी दिले याच्यातनं मार्ग निघेल का आणि वर्षभरामध्ये पर्यायी व्यवस्था होईल का? जी लोक तिथे व्यवसाय करतायत ती सुद्धा तुमच्या ओतूर गावचीच आहेत.
वाणी साहेब, कसं आहे, जर तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तो घेतला जाऊ शकतो, तुमची जर इच्छाशक्ती असेल तर. गावाकडे जागा नाहीत का? जागा आहेत, परंतु ह्यांना कुणाला दुखवायचं नाहीये. आताचे सध्याची जी बॉडी त्यांना कुणाला दुखवायचं नाही.
सरपंच कोण आहेत?
आता तांबे मॅडम, छाया तांबे सरपंच या ठिकाणी. जे काही प्रशासन आहे किंवा आहे त्यांना कुणाला दुखवायचं नाहीये, कारण आता समोर निवडणुका काय आलेल्या आहेत, त्याच्यामुळे कुणाला न दुखवण्यासाठी म्हणजे ते. आणि तुम्हाला वाणी साहेब सांगतो, ओतूर गावामध्ये आता तुम्ही सांगा, नारंगाव जुन्नरला मच्छीचे मार्केट बंदिस्त जागेमध्ये येते, बरोबर? आता ओतूरचं शहरीकरण वाढतंय.
बंदिस्त म्हणजे एका बाजूला आहे पण रस्त्याच्या कडेलाच आहे.
हा, तर शहरीकरण वाढतंय साहेब, बरोबर? तर शहरीकरण वाढत असताना हे गावाच्या मध्यभागी किंवा आजूबाजूच्या ग्रामस्थांना त्रास होतात, तिथे कुत्रे येतात, अनेक त्रास या कुटुंबांना तिला आसपासच्या परिसराला होतो. तो त्रास का व्हावा ना? आणि बरे माळकरी कुटुंब आहे, कुणाच्या घरासमोर मच्छी आणि मच्छीचा वास येतो साहेब या ठिकाणी. आणि तसंच आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय.
आरोग्याचा प्रश्न पण आहे.
ती कुत्री, लहान मुलं खाली आली, ती कुत्री त्यांना धरू शकतात, कुत्र्यांचं टोळकाचे टोळकं येतं तिथे ते मच्छीचे तुकडे खायला त्या वासानी. आणि साहेब तसं ओतूर गावामध्ये कचऱ्याचा प्रश्न हा फार जटिल आहे. याच्यावर स्वतः अतुल दादांनी जाहीर सभेमध्ये सांगितलं की जटिल प्रश्न आहे तो आम्ही सोडवू.
आता पंचायतीनं जो मार्ग काढलेला आहे ह्या मार्गावर तुम्ही एक नागरिक म्हणून समाधानी आहात का?
तसं समाधानी असण्याचं कारण नाही, परंतु हे उपोषण कुठेतरी सुटलं पाहिजे, एक समजूत म्हणजे समजूतदारपणा या ठिकाणी सगळ्यांनी मिळून दाखवलेला आहे आणि त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवलेला आहे. कारण 2022ला ग्रामसभेत ठराव झाला होता, बीडीओंनी सुद्धा ते हटवू असं पत्र दिलं होतं, पण तरी त्याच्यावर कार्यवाही केली नाही. म्हणजे यांची
कारवाई का होत नव्हती? कार्यवाही का होत नव्हती?
कार्यवाही करण्याची मानसिकता ते आता याच्या अगोदर होते त्यांच्यातही नव्हती आणि आता यांची नाहीये, पण यांना फोर्सफुली करायला आम्ही सगळे.
ग्रामविकास अधिकारी वनघरे काय म्हणाले?
वनघऱ्यांचं म्हणणं भेटायला चालेल नाही ते वनघरे.
वनघरे भेटायला झाले नाही सगळ्यात महत्त्वाचं. आतापर्यंत हे 4 दिवसामध्ये माझ्याकडे बघायला सुद्धा आले नाही.
त्यांची पण जबाबदारी आहे.
नाही, पण असेल, पण त्यांनी ते जबाबदारी पाळली नसावी असं मला वाटतं. ते आजपर्यंत आले नाही. ग्रामपंचायती 45 बखळी आहेत आजच्या डेटला मोकळ्या पडलेल्या आहेत. त्या ठिकाणी कुठेतरी त्यांनी आहे ना पर्यायी जागा शोधून आज त्यांना बंदिस्त शेड करून तिथं त्यांनी स्थलांतरित करावं, जागेत करावं. कारण का हे भर चौकामध्ये असं रस्त्याच्या मधोमध आणि सरकारी दवाखान्याच्या एकमेव रस्त्यामध्ये अशा ठिकाणी बसलेत ते, बाकीच्यांना किती त्रास असेल बरं. ओपनली आज कुत्री मांजरं तिथं बसलेली असतात, कारण का यांचे तुकडे टाकडे हे काय वाटतं यांना वाटतं त्यांना खात आहेत, कुठेतरी इकडे तिकडे टाकण्यापेक्षा त्यांचं पोट भरतंय म्हणून ते टाकतात, ते खातात, तेवढं खातात, बाकीचं इकडलं तिकडल्या परिसरात फेकतात. मग हे किती दिवस चालायचं? ते परिसरात पडल्यानंतर त्याची दुर्गंधी, त्याची जी अस्वच्छता, त्याच्यामुळं रोगराई किती दिवस चालणार ना?
काय तुम्ही काय सांगाल?
प्रशासन जे वाणी साहेब ते निर्णय घेत नाहीये. स्वतः भाऊसाहेब इथे येऊन शनिवारी ते काही इथं बघायला आले नाही किंवा भेट, म्हणजे संवेदनशीलता त्यांच्याकडे शिल्लक नाहीये. आम्ही हा मजा बघितली, खरंच मजा.
त्यांनी मजा पाहिली.
वनघरेंवरती आमचा आक्षेप आहे, ते कुणाच्या तरी प्रेशर खाली काम करतात ते. आम्ही बीडीओंना फोन केला, हेमंत गरीबेंना, ते म्हणतात माझ्या अंडरमध्ये हा विषय येत नाही. मग
100% त्यांच्या अंदरच ग्रामपंचायतीवर कोणाची जबाबदारी?
त्यांनी आम्हाला असं लिखित द्यावं ना. हो ना साहेब, त्यांची जबाबदारी आहे.
ग्रामपंचायत जर काही कारवाई करत नसेल, तुमची मागणी नियमात असेल तर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
हो ना, आमचा वनघरे आणि हेमंत गरीबे यांच्यावर तीव्र आक्षेप या ठिकाणी आहे. तहसीलदार साहेबांनी त्यांना स्वतः आमच्या समोर 3 वेळा फोन करून सांगितलं, म्हणजे फोनवरती कॉन्टॅक्ट झालं की गरीबे साहेब याच्यावर काहीतरी करा. पण गरीबे साहेब आणि वनघरे साहेब हे दोघं तर कुणाच्या तरी अंडर प्रेशर या ठिकाणी काम करतात आणि प्रशासनाने जी भूमिका निभवायला पाहिजे ती भूमिका निभावली जात नाही आणि प्रशासन अंडर प्रेशर आल्यामुळे मग लोकप्रतिनिधींचं किंवा मताच्या राजकारणांचं ह्या सगळ्या गोष्टी फावतात आणि त्यामुळं हे सगळं प्रशासन आहे किंवा सुशासन जे यायला हवंय ते येत नाहीये साहेब. ही मोठी शोकांतिका आहे. बघा, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. तुम्ही त्या खुर्चीवर बसल्यावर तुम्ही निर्णय घेतलाच पाहिजे. तुम्ही कवर कुणाकुणाची मन राखत बसणार ना, राखत बसले तुम्ही प्रशासन चालू शकत नाही. हे फक्त कारण सांगतात की आम्ही नवीन आहे, आम्हाला असं नाही, आम्हाला जागा नाही. फक्त का जागा, एकदा म्हणायचं की जागा नाही, एकदा म्हणायचं फंड नाही, जागा अवेलेबल झाल्यावर, अशी फक्त टोलवाटोलवी, गोल बच्चनगिरी हे सगळे करतात, करत आलेत, करत आहेत. इथून पुढे भविष्यात हे सुधारले तर बघू. आम्ही फार मोठ्या विश्वासाने या ग्रामपंचायतची जबाबदारी त्यांच्याकडे दिली. आमच्या ओतूरच्या सोसायटीपासून ग्रामपंचायत, आमदार, खासदारकी सगळ्या यांच्या ताब्यात दिलंय.
तो विश्वास आतापर्यंत त्यांनी सार्थकी केला नाही, परंतु राहिलेल्या 1-1.5 वर्षाच्या काळात हे काही ठोस भूमिका घेतात का? पायापाशी न बघता गावचा पुढचा एक 10-15 वर्षाचा जो विकास आहे, कचऱ्याचे प्रश्न वगैरे याच्यावरती यांनी ठोस भूमिका या ठिकाणी घ्यायला हवी. हे आमच्याकडून अपेक्षेचा यांचा भंग झाला आहे, परंतु अजूनही यांच्याकडे काही काळ शिल्लक आहे. त्या काळामध्ये यांनी ठोस भूमिका, ठोस पावलं, काय साहेब काहीतरी पुढे करण्यासाठी ठोस भूमिका पावलं घ्यावी लागणार आहे, ती त्यांनी घेतली पाहिजे. आम्ही त्यांना कळकळच्या अनेक वेळा विनंत्या करतो, पण हे ह्यांचा स्वतःचा हेका सोडायला तयार नाही. आता त्याच्या मागे त्यांचे कुठले राजकारण, त्यांना कुठला प्रेशर आहे ते आम्हाला या ठिकाणी माहिती नाही, परंतु अजूनही त्यांना हात जोडून विनंती करतो एक, आता मी साहेब पुण्याला कामाला आहे, तसं बघितलं तर मला गावाकडे लक्ष देण्याची काही गरज नाही, परंतु एक गावची अस्मिता माझ्या हा नाही, मी या गावचा आहे, पण मी इथं सध्या राहिला नाही, पण मला हे गाव चांगलं व्हावं असं, म्हणजे माझे नागरिक राहतात, माझ्या गावाचं नाव सगळीकडे व्हावं असं चांगलं राहावं गावाचं नाव, हे प्रयत्न करण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करतो इथे, नाही का साहेब.
ओतूर गाव कोणाचं आहे? ओतूर गाव कोणाचं आहे? मग काय मेहरबानी करता काय?
तसं मी राहायला पुणे शहरामध्ये कामानिमित्त, नाही का, परंतु इथं आणि हे मला हेच म्हणतात की तू इथं आल्यावर कशाला लक्ष याच्यामध्ये घालतो, परंतु आपल्या गाव कुठेतरी सुस्थितीत राहावा.
तुमच्यामुळे काय वातावरण बिघडतं का?
वातावरण बिघडत नाही, ह्यांना बोलल्यावर त्यांना ते झोमतं ना की तुम्ही करत नाही ना निर्णय, तर त्यांना ते झोमतं त्यांना की बाबा तू 2 दिवस येतो तू का बोलतो, परंतु माझं गाव कुठंतरी सुस्थितीत असावं, ते आदिवासी म्हणून मागं जाऊ नये ही इच्छा असल्यामुळं आमची मनाची तळमळ आहे, आम्ही वेळ ह्या ठिकाणी देतो, परंतु ह्यांना त्याचं काही पडलेलं नाहीये. ह्यांना फक्त यांचं मताचं राजकारण आणि ह्यांना पायापाशी बघायचंय, दूरदृष्टी ठेवून यांना काम करायचं नाहीये.
तुमचा मुद्दा लक्षात आला. आपण पाहतो या ठिकाणी हा जो युवक बसलेला लक्ष्मण हरिभाऊ डुंबरे, आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्यांना ग्रामपंचायतीने लिहून दिलेलं आहे की बाबा वर्षभरामध्ये आम्ही हा प्रश्न मार्गी लावू आणि ग्रामसभेमध्ये विषय ठेवू. याच्यावर ग्रामविकास अधिकारी यांची सही नाही आहे, याच्यावर सरपंचांची सही आहे, याच्यावर उपसरपंचांची सही आहे आणि पत्राच्या मागच्या बाजूला इतर काही कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. म्हणजे सचिन प्रकाश फापाळे, गोरक्ष अशोक फापाळे, बबनदादा तांबे, तंटमुक्ती अध्यक्ष गंगाराम महाराज डुंबरे, जयसिंग लक्ष्मण तांबे, सुधीर दामोदर पानसरे, पंढरीनाथ गणपत पानसरे, भरत कृष्णाजी आसवार पत्रकार, नयन प्रकाश डुंबरे, महेश लक्ष्मण घोलप, फैयाज रज्जाक इनामदार, अंबादास सुंदर डुंबरे, गणेश राजेंद्र कंठाळे, सागर सोमेश्वर भोकरे आणि प्रकाश दामोदर डुंबरे ह्याही लोकांच्या या पत्रावर सह्या आहेत.
यामध्ये व्यावसायिक पण आहे.
वास्तविक ग्रामपंचायतीनं हा विषय फार ताणणं उचित नाही. जे लोक व्यवसाय करतात ती सुद्धा गावचीच आहे, जे उपोषणाला बसले ते सुद्धा गावचेच आहे, परंतु ह्या लोकांना जर त्या दुर्गंधीचा त्रास होत असेल तर पंचायतीने यावर वेळीच मार्ग काढायला हवा होता. अजून पण वेळ गेलेली नाही. मोहित ढमाले आपल्या नेतृत्वाखाली ही ग्रामपंचायत या ठिकाणी ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे. आपण योग्य प्रकारे कायमस्वरूपी मार्ग काढाल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
काय उपोषण सुटलेले, तुम्ही काय सांगाल?
उपोषण योग्य मार्गाने सुटलेले आहे. आम्हाला आम्ही समाधानी आहे.
तुम्ही समाधानी आहे?
वर्षभरात म्हणजे आमची अपेक्षा 6 महिन्याची होती, पण वर्षभरात मार्ग 100% निघेल.
समाधानी आहे. तुमचा मुद्दा लक्षात आला. ग्रामपंचायत प्रश्न मार्गी लावेल अशी तुम्हाला खात्री. 2022 पासून हा प्रश्न निकाली निघाला नाही, पण आता निकाली निघेल 24 मध्ये याची तुम्हाला खात्री.
खात्री पटलेली आहे का हा निकाली निघेल.
धन्यवाद. आपण पाहिलं की बाबांनी सांगितलं आमची ग्रामपंचायतीवर विश्वास आहे, मार्गी लागेल. आपल्यासोबत तंटामुक्तीचे बहुधा माजी अध्यक्ष आहेत. सर, तुम्ही काय सांगाल, उपोषण सुटलेलं आहे?
नाही, उपोषण ग्रामपंचायतीने तसं योग्य मार्गाने सोडवलं आणि हा प्रश्न पण ग्रामपंचायत नक्की सोडवेल अशी सगळे ग्रामस्थ झालं, याच्यामध्ये नक्की दिवस लागले त्यांना.
एवढे दिवस लागले हे पण वास्तव आहे.
लक्ष्मण नाही, अडचण म्हणजे मच्छी मार्केट त्यांना विक्रेत्यांना जागेचा प्रश्न की जागा गावामध्ये
काय नेमकी अडचण काय? जे उपोषण करते आहे त्यांचं म्हणणं आहे ती लोक रस्त्यावर बसली, बाजूला आम्ही राहतो, आम्हाला त्याची दुर्गंधी आहे, तिथं कुत्री येतात, आरोग्याचा प्रश्न आहे. त्यांचं म्हणणं पण प्रथमदर्शनी वास्तव आहे, खरं आहे.
त्यांचं म्हणणं खरं, त्यांचं म्हणणं खरं आहे, त्यांना त्रास होतो हे पण खरं आहे, पण आता त्या हे पर्यायी जागा ज्या आहेत त्या एखाद दोन जागा त्यांनी पण सुचवल्या होत्या, तर ग्रामपंचायतनी त्या त्यांच्या पुढं मच्छी विक्रेते आहेत त्यांच्या पुढे ठेवल्या, पण ते योग्य नाही.
मग काय पर्यायी जागा नाही?
मग त्याच्यावर पडले आपण समन्वयाने मार्ग काढू म्हणून तर ती मुदत घेतलेली आहे. समन्वयाने नक्की आणि याच्यावर मार्ग
साहेब, 2022 पासून मार्ग निघत नाही म्हणजे काय रस्ता सापडत नाही, जागा नाही का, नक्की चाललंय काय?
नाही, हे नाही नाही झालं याच्यावर म्हणजे काय झालं, निर्णय घ्यायला पाहिजे होता एवढ्या लवकर.
जागा नाही, मार्केटच नाही.
त्यांना बऱ्यापैकी त्रास झाला. आम्ही रोज पाहतो आता, माझ्या पण रोजच्या जाण्या येण्याच्या रस्त्यावर आहे.
म्हणजे उपोषण करता जो म्हणतोय मांडतोय त्यांचा मुद्दा बरोबर आहे.
योग्य योग्य त्यांचा मुद्दा योग्य होता आणि ग्रामपंचायतनी पण आता योग्य पद्धतीने त्याच्यावर निर्णय घेतलाय, उपोषण सोडले, त्यांनी पण ग्रामपंचायतच्या याला चांगला प्रतिसाद दिलाय आणि ग्रामपंचायत नक्की तो विषय एक वर्षाची मुदत आहे पण त्याच्या आधी नक्की मार्गी लावेल ग्रामपंचायत.
धन्यवाद. लक्ष्मण हरिभाऊ डुंबरे उपोषणाला 4 दिवसापूर्वी बसले होते. आजचं त्यांचं उपोषण चौथ्या दिवशी सुटलेलं आहे. आपल्यासोबत ओतूरगावच्या सरपंच आहेत. उपोषण नेमकं कसं सुटलं, काय ठरलं, एवढे दिवस प्रश्न मार्गी का लागला नाही, नेमकं चुकतंय कोणाचं, समजून घेऊया. मॅडम, उपोषण करताना आता उपोषण सोडलेलं आहे, नेमकं काय ठरलं?
लक्ष्मण हरिभाऊ डुंबरे 26 जानेवारीपासून उपोषणाला बसले होते. आज त्यांनी उपोषण मागं घेतलेले. उपोषण मागं घेत असताना आमच्यामध्ये काही सामंजस्यपणाने चर्चा ह्या ठिकाणी झालेली. ही चर्चा करत असताना आपण त्यांना आश्वासित केलेलं आहे की ग्रामसभा येणारी जी ग्रामसभा आहे त्या ग्रामसभेपुढं आपण हा विषय ठेवू. त्याचबरोबर गावातले जे काही ग्रामस्थ आहे ते ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्या सहकार्यानं हा जो काही मच्छी व्यावसायिकांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आपण एक वर्षभराच्या आत संपवू असं आपलं ठरलेलं आहे.
मागच्या 2022च्या ग्रामसभेमध्ये या विषयाला मंजुरी पण देण्यात आलेली होती. आता पुन्हा तुम्ही ग्रामसभेमध्ये मंजुरी मागणार आणि प्रश्न नक्की मार्गी लागेल का तुमच्या सरपंच पदाच्या काळात?
मागच्या ग्रामसभेमध्ये हा विषय चर्चेला गेला होता. जागाही त्या ठिकाणी 2-3 ग्रामसभेमध्ये सुचवल्या गेल्या होत्या. मात्र जर त्या जागा आपण जर पाहिल्या, जुनी चावडीची एक जागा होती, तर त्या ठिकाणी आधीच आपल्याला संविधान भवन बांधण्याचा आपला त्या ठिकाणी प्रस्ताव आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मच्छी मार्केट होऊ शकलं नाही. आताही आपण जर आमची अडचण जर पाहिली तर गावठाणामध्ये फारशा जागा ग्रामपंचायतीच्या नाही, त्यामुळे आम्हाला हा प्रश्न इतक्या दिवस सोडवता आला नाही. पण निश्चितच आम्ही सगळे गावकरी मिळ आणि ग्रामपंचायत
काय पर्याय काय दिसतो का समोर?
ग्रामस्थांच्या आणि ग्रामपंचायत एकत्र बसेल, त्याच्यातून काही पर्याय काढता येतो का, आम्ही निश्चित प्रयत्न करू.
प्रश्न 100% निकाली निघेल. तुम्हा सगळ्या मंडळींच्या मध्यस्थीने उपोषण सुटलेलं आहे. एवढ्या वर्ष प्रश्न हा मार्गी लागला पण नाही, नेमकं अडलं कुठं?
प्रश्न मार्गी न लागण्याचा असा प्रश्न नाही आहे. आपण आता उपोषणकर्त्यांशी चर्चा केली, ग्रामस्थांशी चर्चा केली आणि याच्यातून एक मार्ग काढलेला आहे, जेणेकरून मच्छीमार पण गावातले आहेत आणि उपोषणकर्ते पण आपलेच आहेत. मग दोन्ही कोणावर पण अन्याय झाला नाही अशा भूमिकेतनं आपण
जी लोक व्यवसाय करतात ती रस्त्यावर बसतात ना?
रस्त्यावर बसत न, तो रस्ता मोठा आहे तिथे आणि
ती मच्छीवाले जे बसतात ते कोणाच्या जागेत बसतात?
ते रस्त्यावरच बसतात ते.
आता रस्त्यावर जर बसत असतील, वाहतुकीला अडथळा होत असेल, त्या लोकांच्या आरोग्यावर प्रश्न निर्माण होत असेल, तर ही जोखीम कोणाची?
नाही, ती रस्त्यावर आपण त्यांना आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेण्याच्या सर्व सूचना दिलेल्या आहेत, स्वच्छता ठेवण्यासाठी सर्व सूचना दिलेल्या आहेत. आपला कर्मचारी आपण तिथं नेमलेला आहे, ते स्वच्छता आहे का नाही आहे ते सगळं आपण त्यांच्याकडे पाहणी करत आहोत. स्वच्छतेविषयी संपूर्ण काळजी ग्रामपंचायत घेत आहे. आणि राहिला विषय रस्त्यावर बसण्याचा, तर थोडासा काही प्रॉब्लेम असल्यामुळे ते थोडे पुढे आले होते आणि त्याच्या थोडा पुढं पण रस्ता असल्यामुळे तो पुढून मोठा रस्ता आहे, तिथं काहीतरी एक 40-50 फुटाचा रस्ता आहे, 50-57 फुटाचा. त्या
ती जागा कोणाची नेमकी?
रस्ता ग्रामपंचायतचाच आहे ना.
मग आता जर लोक रस्त्यावर व्यवसाय करत असतील, जायला यायला अडथळा निर्माण होत असेल, तर ही जोखीम कोणाची?
नाही, कसं आहे, आपला भाजी मार्केट असेल, फळ मार्केट असेल आणि मच्छी मार्केट असेल. मच्छी मार्केट गेली 25-30 वर्षापासून तिथं ते व्यवसाय करतात. ते आपण तिथं जो रस्ता बनवला, काँक्रिटीकरण केलं, तिथं बंदिस्त गटर केलं आणि प्रत्येक गावाला एक कुठे ना कुठे भाजी बाजार, फळ बाजार आणि मच्छी बाजार असणे हे दैनंदिन गरजा आहेत. त्या
साहेब, जे व्यवसाय करतात ते त्यांचे आम्ही काही विरोधक नाही, परंतु पुढे दवाखाना आहे, हा विषय कायमस्वरूपी निकाली का निघत नाही?
पुढे ग्रामीण रुग्णालय आहे. ग्रामीण रुग्णालय आणि भोवतालचा परिसर आपण लवकरात लवकरच एक ग्रामीण रुग्णालय चालू व्हायच्या अगोदरच आपण सर्व गावातील ग्रामस्थ आणि सर्व ज्येष्ठ पदाधिकारी असतील सर्वांना विचारात घेऊन एक सर्वांच्या सहमतीने का जेणेकरून थोडंसे भाजीवाले, मच्छीवाले आणि जे हात विक्रेते आहेत यांना पण त्रास होणार नाही आणि ग्रामस्थांना त्रास होणार नाही, रहदारीस कुठेही अडथळा निर्माण होणार नाही आणि ग्रामीण रुग्णालयात सुद्धा या कुठल्याही ह्या व्यवसायाचा त्रास होणार नाही आणि जे स्थानिक दुकानदार असतील, रहिवासी असतील, यांना पण त्याचा कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, अशा दृष्टीने आपले सर्व प्रयत्न चालू आहेत आणि लवकरच हे सगळ्यांचा प्रश्न आपण ग्रामपंचायतच्या वतीने मार्गी लागणार आहोतच.
काही पर्यायी जागा काय डोळ्यासमोर काही?
पर्यायी जागा आहेत आपल्याकडे, पण आपण त्याच्यावर विचारविनिमय करून पण पर्यायी जागा शोधत असताना कारण आपण ती एखादी जागा सुचवली का तिथेही असाच प्रश्न निर्माण होणारच आहे. मग अशा दृष्टीने असा प्रश्न पण निर्माण नाही झाला पाहिजे आणि त्यांचा पण
योग्य मार्ग निघाला पाहिजे.
योग्य मार्ग निघाला पाहिजे, अशा दृष्टीने आपले प्रयत्न चालू आहेत.
आता ओतूरच्या कचऱ्याची समस्या नेहमीच चर्चेली जाते, सोशल मीडियावर टीका होते. तुम्ही मंडळी एवढी ऍक्टिव्ह असताना प्रश्न निकाली का निघत नाही?
आपल्याकडं कचऱ्याची समस्याचा हा मोठी गंभीर समस्या आहे. गेली 1-2 वर्ष आपल्याकडं जिल्हा परिषद सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली सभापती असतील विशाल भाऊ यांनी आपल्याकडं मोठा प्रोजेक्ट पण मंजूर केलेला आहे, पण जागेअभावी त्याच्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या आपल्याकडं आणि आपण त्याच्यावर पण एक मार्ग त्याच्यावर पण मार्ग शोधतच आहेत. जागेचा पण मार्ग आपण लवकर शोधत आहे. मागच्या एक आठवड्यापूर्वीच आम्ही सरपंच ताई असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, आम्ही पुण्याच्या या ठिकाणी एक 2-3 प्रकल्पांना पण व्हिजिट देऊन आले, भेट देऊन आलेले आहे. तिथली जागा पाहिली, त्यांचं काम करण्याची पद्धत पण पाहिली, तिथलं सगळं सर्वे केलेलं आहे. त्या दृष्टीने आम्ही पण आता एक काही दिवसात एक शेड उभारून कचऱ्याचा जो प्रश्न आहे तो थोड्या दिवसात कचऱ्याचा प्रश्न पण मार्गी लागेल.
ते लोक जे रस्त्यावर बसतायत त्यांनाही पर्याय व्यवस्था दिली पाहिजे. जो उपोषण करतोय त्यालाही दुर्गंधीचा त्रास होतोय. यातनं मार्ग कसा काढणार, पर्यायी जागा काय उपलब्ध होणार?
याच्यातून जर पर्याय काढायचं जर ठरलं तर जे मच्छी मार्केट आहे, जवळपास 25-30 वर्ष त्या ठिकाणी मच्छी मार्केट आपलं बस ती लोक त्या ठिकाणी व्यवसाय करतायत.
अधिकृत जागा आहे त्यांची?
नाही, अधिकृत नाही, ते आपला ग्रामपंचायतचा रोड आहे आपला, त्या ठिकाणी ते
पंचायतीने त्यांना परवानगी दिली रस्त्यावर बसा?
परवानगी नाही दिलेली, पण ते वहिवाट पडली त्यांची 25-30 वर्ष ते त्या ठिकाणीच बसतायत. त्यांचं आपल्याला स्थलांतर करायचंय, पण आपण आत्ता का थांबलोय आत्तापर्यंत, तर केवळ आपल्याला फक्त जागेचा प्रश्न आहे. योग्य जागा मिळाल्यानंतर आपण त्यांचं निश्चितच स्थलांतर करू.
तुमच्या सरपंच पदाच्या काळात जागा मिळेल का मग?
मिळेल ना. सगळे आम्ही ग्रामस्थ, ग्रामपंचायत, आम्ही किंवा गावातले जे काही ज्येष्ठ जी मंडळी, सगळ्यांच्या चर्चेतून हा प्रश्न आम्ही निश्चित सोडवू.
2025च्या आतमध्ये हा विषय संपलेला असेल?
निश्चित सोडवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू.
आणि प्रयत्न करू नये, प्रश्न सुटलेला असेलच का?
निश्चित सुटेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.